भ्रष्टाचार गेलाय किंवा कमी झालाय अशा समजुतीत आपण सध्या जगत आहोत. जसे चंद्रावरील डाग आहेत तसे या समजुतीला अपवाद ठरवणारे देखील कित्येक लोक अजून सिस्टीममध्ये आहेत. Sanjay Popali हे चंदीगडमधील अशाच एका भ्रष्ट IAS अधिकाऱ्याचं नाव, ज्यानं मनपाच्या एका कामात मोठा आर्थिक घोटाळा केला आणि भ्रष्टाचार अजून सुरू आहे याचा दाखला दिला. सांडपाणी व्यवस्थापनाच्या निविदांमध्ये कंत्राटदारांकडून 1% कमिशन घेत या पठ्ठ्यानं चक्क काही किलो सोनं, चांदी, 4 आयफोन, सॅमसंगचे महागडे फोन अशी अवैध संपत्ती आपल्या घरात साठवून ठेवली होती. 20 जून 2022 रोजी व्हिजिलन्स ब्युरोनं संजय पोपलीला अटक केली आणि ही माहिती लोकांसमोर आणली. Sanjay Popali हा चंदीगड येथील नवांश या भागात कार्यरत होते. एका कंत्राटदाराकडून एका टेंडरसाठी 7 लाख रुपये रोख घेत असताना त्याला आणि त्याचा साथीदार संदीप वत्स याला जालंधर पोलिसांनी रंगेहात पकडलं. व्हिजिलन्स ब्युरो म्हणजेच दक्षता पथकाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एका विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही Sanjay Popali यांच्या घरावर धाड टाकली आणि त्यांच्या स्टोअर रूममधून आम्हाला ही बेहिशोबी मालमत्ता हस्तगत झाली. प्रकरण इथंच संपलं नाही. दक्षता पथक जेव्हा Sanjay Popali यांच्या घरातून परतलं तेव्हा कार्तिक पोपली या त्यांच्या तरुण मुलानं मानसिक धक्का बसल्यानं आत्महत्या केली आणि या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. Sanjay Popali यांच्या घरात 3160 ग्रामचे 49 सोन्याचे बिस्किटं होते. 3 किलो वजनाच्या चांदीच्या 3 विटा होत्या. 180 ग्रॅम वजनाचे 18 चांदीचे नाणे इतकी संपत्ती जमा होत असताना त्यांचा मुलगा कार्तिक याला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. यावर त्यावेळेसही आश्चर्य व्यक्त केलं गेलं होतं. दक्षता पथकाचे प्रभारी डेप्युटी कमिशनर अजय कुमार यांनी Sanjay Popali यांच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर चौकशी केली होती. अजय कुमार यांनी सांगितलं होतं की जेव्हा आम्ही Sanjay Popali यांना चौकशीसाठी बोलावलं तेव्हा त्यांनी स्वतः आपला कबुली जबाब लिहून दिला, ज्यामध्ये त्यांनी आपल्या घरात असलेल्या बेहिशोबी मालमत्तेचा हिशोब लिहून दिला. अजय कुमार यांनी Sanjay Popali यांना चौकशीसाठी मोहालीला नेलं होतं. हे प्रकरण इलेक्ट्रॉनिक मीडियानं ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवण्यास सुरुवात केली आणि त्यातून पोपली कुटुंबाची बदनामी सुरू झाली. कार्तिक पोपली यांना हे सहन होत नव्हतं. आपल्या वडिलांची परवाना असलेल्या पिस्तुलीचा वापर कार्तिकनं केला आणि त्यात असलेली एकमेव गोळी त्यानं स्वतःला मारून घेतली. ही घटना घडल्यानंतर पोलिसांवर देखील ताशेरे ओढले जात होते. त्यांनी जर Sanjay Popali यांच्या घरावर टाकलेल्या धाडीत हे पिस्तूलसुद्धा हस्तगत केलं असतं तर कार्तिक पोपली याचा जीव वाचवता आला असता. कार्तिक पोपली याने स्वतःला गोळी मारून घेतल्याचं कळाल्यानंतर जेव्हा पोलीस तिथं पोहोचले तेव्हा पोपली यांच्या परिवारानं कार्तिक यांना दवाखान्यात नेण्यासाठी देखील मनाई केली. पण पोलिसांनी समजावून सांगितल्यानंतर कार्तिक यांना सेक्टर 16 येथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, जिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं.
1993मध्ये Sanjay Popali यांची पंजाब सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये काम करण्यासाठी निवड झाली होती. 1997मध्ये Sanjay Popali यांनी आपली पदोन्नती करून घेण्यासाठी सरकारविरुद्ध कोर्टात केस टाकली होती. जलालाबाद येथे कार्यरत असताना त्यांच्या एका पोलीस ऑफिसरसोबत इतके वाद झाले की सरकारला त्यामध्ये हस्तक्षेप करत Sanjay Popali यांची बदली करण्यात आली. या प्रकरणातून बाहेर येण्यासाठी Sanjay Popali याला 11 वर्ष लागले होते. 2007मध्ये Sanjay Popali हे पदोन्नतीसाठी पुन्हा कोर्टात गेले आणि 2008मध्ये Sanjay Popali यांची IAS officer म्हणून पदोन्नती झाली. IAS officer झाल्यानंतर Sanjay Popali यांना औद्योगिक विस्तार हे खातं देण्यात आलं होतं. औद्योगिक भागात सांडपाण्याचं नियोजन करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सरकारनं सोपवली होती. पण संजय यांनी या पदाचा गैरवापर करत केवळ स्वतःची श्रीमंती वाढवण्याचं काम केलं. प्रत्येक कंत्राट देताना माझी कमाई किती याकडे केवळ Sanjay Popali यांनी लक्ष दिलं. वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना ही माहिती कळताच त्यांनी Sanjay Popali यांची पेन्शन विभागात बदली केली होती, पण तिथंही Sanjay Popali यांच्या वागण्यात कोणताही बदल झाला नव्हता. कार्तिक पोपली याच्या आत्महत्येनंतर त्याच्या आईनं पोलिसांना या गुन्ह्यासाठी जबाबदार ठरवलं. मात्र या सगळ्या घटनाचे खरे गुन्हेगार Sanjay Popali हे स्वतःच आहेत हे नाकारता येणार नाही. कमी काळात झटपट कमाई करण्याच्या आपल्या आमिषावर Sanjay Popali यांना कधीच नियंत्रण मिळवता आलं नाही आणि त्यामुळेच ते जेलमध्ये आहेत. Sanjay Popali हे किती मोठ्या शिक्षेसाठी पात्र आहेत हे कायदा ठरवेल, पण त्यांच्या भ्रष्टाचाराची शिक्षा पूर्ण पोपली परिवार भोगत आहे हे त्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल. अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.